मी आता आलेलो आहे दुबईच्या al-ras मार्केटमध्ये, जे की फेमस आहे स्पायसेससाठी. तुम्ही जर स्पायसेसमध्ये, मसाल्यामध्ये काम करणार आहात तर हे आहे दुबईचं al-ras market. इथे तुम्ही बघू शकता, ही जी सगळी शॉप्स आहेत हे होलसेलर आहेत, रिटेलर आहेत कम्युनिटी मार्केटमध्ये. एस्पेशली त्यातल्या त्यात स्पायसेस, मसाल्यासाठी अं, फार फेमस आहे दुबईचं al-ras market. मला केसर दिसते, वेगवेगळ्या प्रकारचे केसर. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स, बदाम आहेत, रो डिहायड्रेटेड केलेले फ्रुट्स आहेत हे. बघा, हे I think so गाजर आहे. हे बघा, वाळवलेले डिहायड्रेटेड केलेले हे फ्रुट्स, वेगवेगळे फ्रुट्स आहेत हे. हे बघा, पायनॅपल आहेत, किवी आहेत. हे बघा, तर आपण आलेलो आहोत दुबईच्या al-ras मार्केटमध्ये.